राष्ट्रपती पुरस्कार, बाल पुरस्कार आणि अनेक विक्रम नावावर असलेल्या आणि सितारे जमीन पर या चित्रपटात काम केलेल्या स्वयम पाटील यांनी आज कांदिवली येथे होत असलेल्या स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्र स्पर्धेत भाग घेतला होता. स्वयम आणि त्याच्या कुटुंबासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
स्वयं, तुझं जय महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. अ, तुला कसं वाटतंय आज तू ह्या ठिकाणी जे ते पार्टिसिपेट झालायस, या स्पर्धेत भाग घेतलायस, अ, कसं वाटतंय तुला?
सात.
या ठिकाणी आलायस स्पर्धेत, गोल्ड मेडल नक्की घेऊन जाणार आहेस.
गुणिले घ्यायचे.
राष्ट्रपती पुरस्कार असेल, बाल पुरस्कार असेल किंवा त्यांनी जे ते समुद्रात सुद्धा ते एकोणीस तास तो सतत, अ, पोहत, अ, त्यांनी पार केलेले आहेत. अ, काय सांगाल, त्याला एवढं इन्स्पिरेशन मिळतंय, अ, त्याबद्दल काय सांगाल?
अं, त्याचं पहिलं वर्ल्ड रेकॉर्ड सातव्या आठव्या वर्षीच झालेलं, पाच किलोमीटर त्यांनी केलेलं. त्याच्यानंतर त्यांनी चौदा kilometre Elephanta to Gateway of India हे चौदा किलोमीटर सागरी अं, जलतरण त्यांनी चार तास वीस मिनिटात कंप्लीट केलं. तेव्हा त्याला सतरा अठराचा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर वेस्ट बेंगॉलला भागीरथी नदी आहे, तिथे एकोणावीस किलोमीटर केलं, तिथे त्यांनी अं, एकोणावीस किलोमीटर तीन तास वीस मिनिटात कंप्लीट केलं. त्याच्यामुळे त्याला त्यानंतर लगेच नरेंद्र मोदींचा बाल पुरस्कार मिळाला. त्याच्या नावावर जवळजवळ पाच एक वर्ल्ड रेकॉर्ड आहेत त्याच्याकडे. आणि कंटिन्युअस त्याचं स्विमिंगचं प्रॅक्टिस चालू असते. सकाळी साधारणतः सो- साडेसात आठला जातो, साडेदहापर्यंत स्विमिंग असतं आणि परत संध्याकाळी पाच ते सहा परत स्विमिंग, नंतर सात ते आठ परत डान्सचा क्लास, असा त्याचा रोजचं शेड्यूल ठरलेलं असतं.
चिली इथे होणाऱ्या ज्या स्पर्धा आहेत तिथेही त्याला जायचंय आणि भारताचं नाव आहे ते मोठं करायचंय आणि त्याचं हे स्वप्न पूर्ण होईल, आपण त्याला शुभेच्छा देऊया. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धार्थ उमाळेसह अभिमन्यू Jai Maharashtra news, Mumbai.